Madha Kurduwadi रोडवर भीषण अपघात, स्कॉर्पिओची बसला जोरदार धडक. याच्याबद्दल सविस्तर माहिती अशी की वैराग स्वारगेट बसला स्कॉर्पिओने समोरून जोरदार धडक दिल्याने माढ्यात घडलेल्या या अपघातात एस टी बसमधील आठ ते नऊ प्रवासी जखमी झाले असून त्यांच्या हातापायाला किरकोळ दुखापत झाली आहे. तर स्कॉर्पिओमधील दोघे जण गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. वैरागहून पुण्याकडे जात असताना क्रमांक एम एच चौदा बी टी त्रेचाळीस चौऱ्याहत्तर कुर्डवाडीच्या दिशेने आलेली स्कॉर्पिओ क्रमांक एम एच पंचेचाळीस ए यू बहात्तर शहाण्णव याने थेट बसला समोरून जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की यात स्कॉर्पिओची समोरची बाजू अक्षरशः चकनाचूर झाली आहे. माढ्यातील वसेकर पेट्रोल पंपाजवळ हा अपघात घडला. हा अपघात सकाळी साडेनऊच्या दरम्यान घडल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. स्कॉर्पिओ चालक मद्यधुंद अवस्थेत होता. त्याचा वेगावरचा नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडल्याची माहिती प्राथमिक दर्शीने सांगितली आहे. सध्या माढा ग्रामीण रुग्णालयात जखमी प्रवाशांवर उपचार सुरू आहेत. लेटेस्ट अपडेटसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.